अकोला जिल्ह्यातील बोरगाव वैराळे येथे हातरुण रस्ता पूर्णतः खडतळ झाल्यामुळे या रस्त्यावरील बस सेवा बंद करण्यात आली आहे. या मार्गावरून बस सेवा बंद असल्याने महाविद्यालयामध्ये शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांचे हाल होत आहेत. तसेच रुग्णांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागतोय. बोरगाव वैराळे ते हातरुण या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्डे निर्माण झाल्याने या मार्गावर बस वाहतूक केल्यास मोठा अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. या कारणास्तव एस टी महामंडळातर्फे या मार्गावरील बस फेरी रद्द करण्यात आली आहे. सदरचा रस्ता हा त्वरित चांगला करावा या मागणीसाठी आज जिल्हाधिकारी यांना निवेदन देत सदरचा रस्ता त्वरित सुरू करावा अशी मागणी विद्यार्थ्यांनी तसेच गावकऱ्यांनी केली आहे.
गेल्या अनेक वर्षापासून आमचा हातरुण बोरगाव वैराळे रस्ता अत्यंत खराब झालेला आहे. त्याकरिता आम्ही बांधकाम विभाग आणि माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडे निवेदन देण्याकरिता आलो. अनेक वेळा मागण्या करूनही रस्ता पूर्ण होत नाही, म्हणून आम्ही उपोषणाचा इशारा देण्यासाठी आज माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडे आलेलो आहोत.
मागणी.
रस्ता दुरुस्त होऊन पूर्ण रस्ता डांबरीकरण झाला पाहिजे. आज निवेदन दिलं माननीय कलेक्टर साहेबांना. दिलं होतं की रस्ता खराब असल्यामुळे एस टी बंद करण्यात येईल, तर त्यांनी गेल्या दोन दिवसापासून एस टी बंद केलेली आहे. म्हणून रस्ता दुरुस्त केल्यानंतर एस टी ती चालू होईल म्हणून आम्ही निवेदन देण्यासाठी आलो.
आपलं नाव?
विनायक वैराळे, बोरगाव वैराळे.
आम्ही अ, बोरगाव वैराळेचे सर्व विद्यार्थी आहोत. तिथं अ, सरपंच आणि उपसरपंच इथे उपस्थित आहे. तर गेल्या काही वर्षापासून हातरून ते बोरगाव वैराळे हा रोड अत्यंत खराब झालेला असून अ, आम- आम्ही सर्व शाळेचे विद्यार्थी आहोत.
त्यामुळे.
तर आम्ही बसनं येणं जाणं करत असतो अकोला ते बोरगाव वैराळे. तर आमची जी बस आहे ती रस्त्यामुळं बंद झालेली आहे. तर रस्ता लवकरात लवकर व्हावा यासाठी आम्ही जिल्हाधिकारी साहेबाकडे आलेलो आहोत निवेदन देण्यासाठी. तर आमचं लव लवकरात लवकर रस्ता चांगला करून बस चालू करण्यात यावी ही आमची विनंती आहे.